नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. तर इथं मी आज बघू शकता, हे दोन बीट घेतलेले आहेत. तर याला छान खिसून घेणार आहे आणि याचा हलवा बनवणार आहे मी. बघू शकता, आपल्याला तसे खावं वाटत नाही ना मग बीट, त्यासाठी थोडंसं काहीतरी आपण वेगळं करणार आहोत, हलवा करणार आहोत. त्यासाठी आपल्या पोटात जाईल आणि आपले ज्या कोणाला रक्त कमी आहे ना त्यासाठीच रक्त वाढेल आपलं शरीरामध्ये, खूप छान असतो नक्की. हे बघा, छान किसलेलं आहे, बघू शकते. आणखीन एक आहे, ते किसून घेते. आपण जसं गाजराचा हलवा करतो ना तसंच करायचं आहे, वेगळं काही नाही आहे यामध्ये. बघू शकते, आता अर्धा आहे ते किसून घेते. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, बघू शकता. तर तूप टाकलेलं आहे मी त्यामध्ये, एक 4-5 चम्मच तूप टाकलेलं आहे. तर छान गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपण बीट सोडून टाकणार आहोत. हे पहा, छान असं बीटाला आपण भाजून घेणार आहोत तेलामध्ये, याच्यामध्ये सॉरी तुपामध्ये. काही वेळ लागणार नाही, शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ. हे बघा, असं फिरून घेते मी सर्व. मस्त असं सेंट सुटलेला आहे तुपाचा आणि बीटचा, खूप छान. तुम्हाला केल्यानंतरच कळेल की सेंट कसं आहे काय नाही. तर मी असं करते, गाजराचा हलवा करतो ना आपण तसंच त्याच प्रकारे करायचं आहे, वेगळं काही नाही आहे यामध्ये. आता याला छान भाजून घेते मी. हे बघा, मस्त आपला रंग चेंज झालेला आहे हलव्याचा. जिभेवर ठेवताच विरघळायसारखा आपला हलवा झालेला आहे बीटाचा, बघू शकता. जे कोणी खाणार नाही ते सुद्धा खातील अशा प्रकारचे तुम्ही करून दिल्या तर. आता आणखीन 1-2 मिनटं मी असंच भाजून घेते. तर ह्यामध्ये बघू शकता काजू बदामचे काप आहेत, थोडी विलायची घेतलेली आहे. विलायची टाकल्यानंतर सुगंध छान येते आणि खायला चविष्ट लागतो हलवा, त्यासाठी विलायची घेतलेली आहे, बघू शकता. आता हे टाकून देते मी हलव्यामध्ये. तुमच्याकडे दुसरे काही ड्रायफ्रूट असेल तर तुम्ही टाकू शकता. आता माझ्याकडे जेवढे होते म्हणून मी तेवढे टाकलेले आहे, बघू शकता. छान असं 1-2 मिनटं मी भाजून घेते आणि यामध्ये साखर टाकून घेते. साखरच्या ऐवजी तुम्ही गूळ टाकला तरी चालते, गूळ शरीराला खूप छान असतो. आता मी साखर टाकणार आहे यामध्ये. बघू शकता, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे मी. हे बघा, यामध्ये साखर टाकून घेणार आहोत आपण. छोट्या वाटीने अर्धी वाटी घेतलेली आहे. कमी गोड तुम्ही जसं खाता तसं करू शकता. जास्त गोड आवडत असेल जास्त साखर, कमी गोड खात असेल तर कमी टाकू शकता. तर आता आम्ही कमीच खातो, त्यासाठी मी थोडी साखर घेतलेली आहे, बघू शकता. तर मुलंसुद्धा आवडीनं खातील तुम्ही अशा प्रकारचा हलवा जर करून दिला तर. पौष्टिक असतो, शरीराला छान असतो, रक्तसुद्धा वाढतो, छान राहतं. हिवाळ्यामध्ये अशा प्रकारचा 1-2 वेळेस करायचा आपण हलवा. हे बघा, मस्त सुगंध सुटला आहे, खूप छान आहे का. साखर टाकल्याने किती छान रंग आलेला आहे, बघू शकता याला. तर माझे व्हिडिओ जर आवडत असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा. धन्यवाद.